म्हणलं की आपल्याला दिसतं फक्त वाळवंट, पण राजस्थानमध्ये असे एक गाव आहे, त्या गावाच्या एका प्रथेमुळे गावाच्या परिसरामध्ये जवळपास चार लाख झाडे लावलेली आहेत आणि सगळं श्रेय जातं त्यावेळेचे तत्कालीन सरपंच श्याम सुंदर पालीवाल यांना. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच गावाविषयी, त्याच गावच्या प्रथेविषयी जाणून घेणार आहोत. हॅलो मित्रांनो, मी आहे विनोद येडके, तुम्ही पाहताय Strugle वाला. राजस्थानमध्ये राजसमंद जिल्ह्यामध्ये पिंपळतारी नावाचं एक गाव आहे. त्या गावाची खासियत म्हणजे गावाच्या परिसरामध्ये संगमरवरी दगडाच्या मोठाल्या खाणी आहेत. तर ही गोष्ट दोन हजार पाच सहा सालाची. त्या खाणीमुळे गावाच्या परिसरातील जमीन जवळपास नाहीशी झाली होती आणि त्याचा परिणाम गावाच्या आसपास असणाऱ्या झाडेवरती झाला होता. झाडे अक्षरशः नाहीशी झाली होती आणि पाण्याची पातळी जवळपास आठशे ते नऊशे फूट खोल गेला होता. त्या दरम्यान गावामध्ये दुष्काळ पडला. दुष्काळाच्या भीतीने गावातील नागरिक हे शहराच्या दिशेने पलायन करत होते. त्याच वेळी एक घटना घडली. त्यावेळेचे तत्कालीन सरपंच श्यामसुंदर पालीवाल यांची अठरा वर्षाची मुलगी डिहायड्रेशनमुळे मरण पावली. या घटनेमुळे श्यामसुंदर पालीवाल आतून खचले होते. मुलीच्या आठवणीसाठी त्यांनी गावामध्ये काहीतरी करायचं ठरवलं आणि तेव्हापासून त्यांनी गावामध्ये एक नवीन प्रथा चालू केली. ती प्रथा म्हणजे गावातील कुठल्याही घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर संपूर्ण गाव मिळून तिच्या स्वागतासाठी गावाच्या परिसरामध्ये एकशे अकरा झाडाची लागवड केलेल्या आईबापाकडनं एक एफिडेविट साईन करून घेतलं जातं. त्या लावलेल्या एकशे अकरा झाडाची निगराणी ते स्वतःच्या मुलासारखे करणार आणि झाडे मोठे झाल्यानंतर ती झाडाची सगळं हक्क हे गावच्या ग्रामपंचायतीकडे असेल. त्या मुलीच्या नावे बँकमध्ये एक अकाउंट ओपन केलं जातं. गावात वर्गणी गोळा करून एकवीस हजार रुपये जमा केले जातात आणि त्या जन्मलेल्या मुलीचे पालक दहा हजार रुपये जमा करतात. अशी एकतीस हजाराची रक्कम फिक्समध्ये त्या मुलीच्या नावे केली जाते, जेणेकरून त्या एकतीस हजारामध्ये भविष्यामध्ये त्या मुलीचं लग्न असेल, शिक्षण असेल. गावाच्या या प्रथेमुळे गावाच्या परिसरामध्ये जवळपास चार लाख झाडे लावली गेली. याचा परिणाम असा झाला की गावामध्ये हिरवळ पसरलेली आहे. पाण्याची पातळी जवळपास दोनशे तीनशे फुटावरती आलेली आहे. गावातील मुली रक्षाबंधनाला झाडाला राखी बांधून रक्षाबंधन साजरे करतात. गावाचा हा सामूहिक प्रयत्न आज जगाच्या पाठीवरती गेलेला आहे. पिंपळतारी गावाचा विकासाचा पॅटर्न राजस्थानमधील पाठ्यपुस्तकामध्ये शिकवला जातो. गावाच्या शेजारी असणाऱ्या इतरही ग्रामपंचायती पिंपळतारी गावाचा पॅटर्न स्वतःच्या गावामध्ये राबवून गावाचा विकास करताना दिसत आहे. गावाचा विकासाचा पॅटर्न पाहण्यासाठी जगभरातील लोक त्या गावाला भेट देत असतात. श्यामसुंदर पालीवाल यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन पण सन्मानित केले. पिंपळतारी गावाचा आदर्श घेऊन भारतातील इतर ग्रामपंचायतींनी जर काम केलं तर आपलं जे विकसित भारत होण्याचं जे स्वप्न आहे ते साकार व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.